अमावस्या आली की आपल्या घरात भांडणं होतात का? हा प्रश्न सगळ्यांना पडत असेल आणि ह्याचं उत्तर नेमकं सापडत नसेल तर अमावस्या आली की सतत आपल्या घरात वाईट काहीतरी गोष्टी होतात, वाईट काहीतरी होतं आपल्या घरात आणि सतत आपल्या घरामध्ये वादविवाद चालू होतात. कोणतं कार्य आपण हातात घेतलं तर आपल्याला यश मिळत नाही, आपल्या मुलांची लग्न होत नाही, सतत आजारपण असेल तर समजून जायचं की आपल्या घरामध्ये पितृदोष आहे. आपण ह्याच प्रश्नासाठी खूप वेळा ज्योतिषाकडे, मांत्रिकाकडे जातो आपल्याला, पण आपल्याला ज्योतिष हेच सांगतात की तुम्हाला प्रखर पितृदोष आहे, पण त्याचे उपाय आपल्याला सांगत नाही. पितृदोष म्हणजे नेमकं काय? आपले जे वडीलधारी लोक असतात त्यांना जिवंतपणी खूप म्हणजे त्यांच्या घरात खूप त्रास दिलेला असतो, त्यांना त्यांची इच्छा पूर्ण झालेली नसते, अर्धवट इच्छा राहिलेली असते किंवा अपघातात मृत्यू झालेला असतो, त्यामुळे आपल्याला पितृदोष हा लागतो. त्यांच्या मृत्यूनंतरही आपण त्यांचं पिंडदान वगैरे करत नाही, त्यांची श्राद्ध घालत नाही. त्यामुळे मरायच्या अगोदर काही लोकांच्या मनात आपल्या संपत्तीविषयी माया असते. काही लोकांचा मरतानाही त्यांच्या संपत्तीमध्ये जीव गुंतून राहतो, त्यामुळे त्यांचा आत्मा नेहमी भटकत असतो, त्यांना सद्गतीही मिळतच नाही. त्यामुळे आपल्याला पितृदोष हा लागतो. आपण त्र्यंबकेश्वर येथे नारायण नागबळी, त्रिपिंडी ह्या पितृदोषाच्या ज्या काही पूजा असतात त्या आपण पूजा करत असतो, पण खरंच ह्या पूजेने पितृदोषामध्ये फरक पडतो का? आपल्या पितृदोष हा आपला कमी होतो का? तर याचं उत्तर आपल्याकडे असमाधानकारकच असतं. आपण त्र्यंबकेश्वर येथे 3 दिवस राहतो, सोहळ्याने पूजा करतो आणि तिथले पुजारी 10-15 मिनटात पूजा करून ती आटोपतात. 15 मिनटात हा पितृदोष कमी होईल का? तुम्हाला असं वाटतं का? तर नाही, ह्याचं उत्तर नाही आहे आपल्याकडे. 15 मिनटात पूजा करून जर पितृदोष कमी झाला असता तर सगळ्यांनीही पूजा केली असती त्र्यंबकेश्वरला जाऊन. माणसाचं असं असतं की आपण ज्योतिषी आपल्याला सांगतो की तुम्ही त्र्यंबकेश्वरला जाऊन नारायण नागबळी करा, त्रिपिंडी करा, ह्याने तुमचा पितृदोष नक्कीच कमी होईल. आपण ज्योतिषाचं ऐकून आपण त्र्यंबकेश्वर नाशिकला जातो, आपली सोय होत नसतानाही आपण हॉटेलवरती रूमवरती राहतो आणि 3 दिवस आपण तिथे पांढरे वस्त्र घालून आपण पूजाही करतो. आपण त्या पूजेसाठी भरपूर खर्चही करतो, पण तिथे आपल्याला काही वाटत नाही. पण आपल्याला घरी आल्यानंतर परत हा त्रास सुरू होतो, परत आपल्या घरात ह्या समस्या उद्भवतात. पैसा न टिकणे, आजारपण, सतत वाद विवाद, अमावस्याला त्रास होणे, ह्या सगळ्या काही गोष्टी होतात पूजा केल्यानंतरही. 3 दिवसात पितरांचा आत्मा कसा समाधानी होईल हे सांगा ना तुम्ही. 3 दिवसात हे शक्यच नाही की पितरांचा आत्मा शांत होणं. नमस्कार, मी Priya Swami Anubhav या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करत आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि पितृदोष म्हणजे नेमकं काय, त्यावरील काय काय उपाय केल्याने आपल्याला फरक पडेल, तर ह्या आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे.
आणि हो, हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, अर्धवट कोणी सोडून जाऊ नका. अगोदर कोणी घरात वारलं तर 13 दिवस सूतक असायचं. सगळ्या श्राद्धक्रिया उरकून लोक आपल्या कामाला लागायचे. 13 दिवस हे सूतक असायचं. सगळ्या भावकीला, घरातल्या माणसांनाही सूतक असायचं. त्यामुळे पितरांचा आत्मा हा समाधानी व्हायचा. आत्मा हा समाधानी झाला ते पित्र मग पित्र प्रसन्न होऊन चांगला आशीर्वाद देत असे. पण आजकालच्या ह्या धावपळीच्या जगात आपण श्राद्धकर्म करतच नाही. आपण लगेच 2-3 दिवसात हे सगळे विधी उरकून आपण आपल्या कामाला लागतो. आपण 13 दिवस हे विधी करतच नाही. आपण 2-3 दिवसात आपण ते तिसरा, दहावा ह्या सगळ्या आणि 13वा ह्या सगळ्या विधी करून आपण आपल्या घरी जातो, आपल्या कामावरती जातो आपण. त्यामुळे पितरांचा आत्मा हा भटकत असतो, असमाधानी असतो, त्यांना समाधान मिळालेलं नसतं. हा असा आत्मा, ही अशी पित्र आपल्याला शाप देतात. त्यामुळे आपल्याला पितृदोष हा लागतो. आणि आपल्या घरात प्रत्येक दिवशी किंवा अमावस्या जवळ आली तर भांडणं होतात, वादविवाद होतात, कुणीतरी व्यक्ती घरातली व्यक्ती आजारी पडते, पैसे टिकत नाही आपल्या घरात, लक्ष्मीच येत नाही आपल्या घरात, आपले कुठलं काम होत नाही किंवा कुणाचे लग्न होत नाही, मुलामुलींचे लग्न होत नाही आणि लग्न झाले तरी ते टिकत नाही, घटस्फोट होतात किंवा आपल्या घरामध्ये मुलीच होतात किंवा मुलंच होतात. हे असे सगळे ज्या काही समस्या आहेत त्या सगळ्या पितृदोषामुळे तयार होतात. पितृदोष हा एका पिढीकडनं दुसऱ्या पिढीकडे जात असतो, पण सगळ्यात जास्त त्रास हा पितृदोषाचा हा तिसऱ्या पिढीला होत असतो. कधी कधी ह्या सगळ्या समस्या आपल्याला क्षुल्लक वाटतात, पण काही दिवसानंतर ह्या समस्यांचा उद्रेक होतो, घटस्फोट होता, मुलं व्यसन करतात, ह्या सगळ्या काही गोष्टी होतात, अपमृत्यू होतो. तेव्हा कुठे आपल्याला जाग येते आणि तेव्हा कुठे आपण ज्योतिषाकडे जातो, ज्योतिषांना विचारतो. ज्योतिष मग आपल्याला त्र्यंबकेश्वर येथे जावा, तिथे पूजा करा, नारायण नागबळी करा असे आपल्याला सल्ला देत असतो. आपणही खर्च करून आपण तिथे त्र्यंबकेश्वर येथे पूजाही करतो, पण खरंच आपल्या त्या पूजेतनं आपल्याला समाधान मिळतं का? तर नाही. आपला वेळही जातो आणि पैसाही जातो. तर चला, आज मी तुम्हाला खूप सोपा असा एक उपाय सांगणार आहे, जो केल्याने तुम्ही तुमच्या समस्यातनं मुक्त व्हाल. तुमचा जो काही पितृदोष आहे, ज्या काही समस्या आहेत त्या आत्ता थोड्या आहेत, पण उद्रेक झाल्यावरती आपण विचार करत असतो. तर तर हा उपाय प्रत्येकाने आपल्या घरात करा, नक्कीच पितृदोष हा तुमचा 100% कमी होईल. तर मी जो काही उपाय सांगणार आहे तो ह्या अमावस्येपासून दररोज करायचा आहे. दररोज जरी नाही जमला तुम्हाला तरी प्रत्येक अमावस्येला करायचा आहे आणि फरक बघायचा आहे, अनुभव घ्यायचा आहे. मी ही सेवा दर अमावस्येला आणि दररोज करते. मलाही खूप अनुभव छान आहे. माझ्याही घरात असंच होत होतं, अशा समस्या होत्या, पैसे टिकत नव्हते. पण जेव्हापासून ही सेवा करते तेव्हापासून माझ्या घरात लक्ष्मी टिकत आहे. आमच्या घरातील वाद कमी झाले आहे, आजार पण कमी झालेले आहे, सगळं काही सुरळीत आणि नीट चालू आहे. असं म्हणतात की समुद्र मंथनानंतर विविध गोष्टी ह्या उत्पन्न झाल्या, विविध गोष्टींचा जन्म झाला त्याच्या आणि सागरातनंहीच लक्ष्मी ही बाहेर आली आणि त्याच्यामध्ये मत्स्य मासा हाही बाहेर आला. समुद्र मंथनानंतर माशाचा जन्म झाला. नवनाथामध्येही मच्छिंद्रनाथ हे मत्स्य स्वरूपात जन्माला आले. खरंच जर आपल्याला वाटत असेल की आपल्या घरातल्या सगळ्या समस्या दूर व्हाव्यात आणि आपला एकही रुपया खर्च नको व्हायला आणि समाधान मिळावं आपल्याला, आपल्या मनालाही समाधान मिळावं आणि पितरांनाही मुक्ती मिळावी, तर हा उपाय दररोज करा आणि अमावस्येलाही करा. एक काय करायचं आहे, आळणी भात शिजवा थोडासा आणि तो आळणी भात आणि दही हे आपल्या टेरेसवरती बाल्कनीमध्ये कावळ्यांना नैवेद्य म्हणून दाखवा. दररोज 12 वाजता हा उपाय करा. उपवास जर शक्य असेल तर अमावस्येच्या दिवशी उपवास करा, नसेल उपवास शक्य तर नका करू, काही हरकत नाही, पण हा उपाय नक्की करा. अमावस्या ही शनिवारी आणि रविवारी सुरू होत आहे. शनिवारी संध्याकाळी सुरू होत आहे आणि रविवारी संपणार आहे. तर ही येणारी अमावस्या तुमच्यासाठी खूप भाग्यवान ठरणार आहे. तुमची भाग्य वृद्धी होणार आहे, सगळ्या समस्यांतनं तुम्ही मुक्त होणार आहे. तर प्रत्येक दिवशी प्रत्येक अमावस्येला थोडासा अळणी भात करायचा आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं दही घाला आणि तो नैवेद्य घेऊन आपल्या देवासमोर ठेवा. त्या नैवेद्यावरती गुलाल हा वाहा आणि अगरबत्ती लावा आणि आपल्या घरातील व्यक्तींनी सगळ्यांनी पाया पडा, सगळं त्या नैवेद्याला नमस्कार करा आणि सगळ्यांनी असं म्हणा की हे पितृदेवाय नमः, माझ्या घरातील सगळे काही दोष असतील ते सगळे निघून जाऊ देत, तुम्ही संतुष्ट व्हा. हा मी नैवेद्य तुम्हाला दाखवत आहे, दहीभाताचा हा नैवेद्य तुम्हाला दाखवत आहे, ह्याचा स्वीकार करा तुम्ही. तुमची जी काही इच्छा पूर्ण असेल ती ह्या दहीभाताच्या सेवनाने पूर्ण करून घ्या आणि आम्हाला चांगले आशीर्वाद द्या, ही प्रार्थना करा. नक्कीच तुम्हाला चांगले अनुभव येतील. आणि हा नैवेद्य मग तुम्ही टेरेसवरती कावळ्यांना खाऊ घाला किंवा मच्छिंद्रनाथ मत्स्य, जर तुमच्या जवळपास विहीर, नदी, तलाव हे काही असेल तर तुम्ही संध्याकाळी अमावस्येच्या संध्याकाळी तुम्ही तो जो काही नैवेद्य आहे दही भाताचा तो विहिरीत, तलाव, पाण्यात सोडा आणि नंतर हात जोडा आणि मच्छिंद्रनाथ मत्स्य यांना आव्हान करा की हे मच्छिंद्रनाथ मत्स्यनाथ, माझ्या घरातील जो काही पितृदोष आहे तो कमी होऊ द्या. नक्कीच ह्याने तुम्हाला फरक पडेल. मी ही सेवा करत आहे आणि मलाही खूप छान अनुभव आहे खूप. आणि नवनाथामध्ये खूप शक्ती आहे, ते सगळे संकट आपले दूर करतात. तर अशी नक्की प्रार्थना करा, काही दिवसात तुम्हाला अनुभव यायला सुरुवात होतील. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कळवा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे, नक्की तुमच्यासाठी उपयोगी पडेल. तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या तुमच्या नष्ट होतील आणि हा व्हिडिओ तुमची जी काही भाग्यवृद्धी होणार आहे त्याच्यासाठीच हा स्वामीने माझ्याकडनं बनवून घेतलेला आहे. तर हा व्हिडिओ नक्कीच बघा. करता आणि करविता हे सगळे स्वामीच आहे. तर स्वामीनेच हा माझ्याकडनं हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास करून बनवला आहे का तर तुमची जी काही समस्या आहे ती नष्ट होणार आहे आणि तुम्हाला सुखाचे दिवस येणार आहे या अमावस्येपासून. हा उपाय नक्की करा, आवर्जून करा. कळकळीची हात जोडून तुम्हाला ही विनंती आहे. ह्या सेवेचा अनुभव घ्या आणि अनुभव आल्यावर मला नक्कीच कळवा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मलाही अनुभव आला आहे आणि ह्या उपायाने तुम्हाला 101%, 1000% तुम्हाला हा अनुभव येतील, चांगले दिवस येतील तुमचे. पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.